Ak Perfection Academy मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांनी लेखा कोषागार नाशिक विभागासाठी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. तर बघा, जो काही निकाल आहे हा जाहीर झालेला आहे, लेखा कोषागार विभाग नाशिक विभाग. ओके, लक्षात घ्यायचं आहे निकालामध्ये किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं आणि लिस्टमध्ये कोणाकोणत्या विद्यार्थ्याचे नाव आहेत हे तुम्ही कसे बघू शकता. तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे मी, त्यावरती सिंपल क्लिक करायचं आहे. कुठल्याच प्रकारे कोणत्याच वेबसाईटला व्हिजिट न करता डायरेक्ट आपल्या ऑफिशियल टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हाल आणि जिथे मी पोस्ट असेल ते तुम्हाला ही PDF download करायची आहे आणि आपलं जे काही नाव असेल ते चेक करायचं आहे. ओके, तर थोडक्यामध्ये आपण समजून घेऊया काय दिलेलं आहे निकालामध्ये. तर बघा, विषय आहे इथं काय दिलेला विषय, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवाराची अंतिम गुणवत्ता यादी निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्याबाबत. बघा, यानंतर इथं दिलेलं आहे की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने सहसंचालक लेखा कोषागार नाशिक विभाग नाशिक विभागातील रिक्त असलेली कनिष्ठ लेखापाल पदे भरण्यासाठी 23/5/2025 रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. Blah blah blah. Okay, ह्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत आणि इथं जे आहे खाली लिस्ट दिलेली आहे. ओके, तर बघू शकता लेखा कोषागार विभागामध्ये जो काही कट ऑफ लागलेला आहे, तर बघा टॉपर जो आहे तो टॉपर किती मार्काचा आहे, तर बघा 190 गुणांचा टॉपर आहे. हा जो काही स्कोर आहे, हे जे काही स्कोर कार्ड आहे याच्यानुसार तुम्ही काय करू शकता, तर जो काही आपली महाट्रान्सकोची भरती आहे किंवा इतर जे लेखा संबंधित पद आहे त्या भरतीचा जो काही कट ऑफ आहे हा थोडक्यामध्ये आपल्याला समजू शकतो.